नमस्कार. संत तुकाराम सामाजिक संस्थेच्या वतीने श्रध्दा चिमणे हिचा सत्कार. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील कुमारी श्रध्दा संजीव चिमणे या विद्यार्थिनीने वडिलांच्या निधनाचे दुःख बाजूला सारून इयत्ता दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून ती लातूर येथील शाहू महाविद्यालयात इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश मिळविला आहे. त्यानिमित्त बाभळगाव येथील संत तुकाराम सामाजिक संस्थेच्या वतीने तिचा गौरव करण्यात आला. श्रद्धाचे वडील हे एक्स मिलिटरी मॅन होते, तर आई या अणदूर येथील माध्यमिक आरोग्य केंद्रात परिचारिका म्हणून कार्य करीत आहेत. आपल्या मुलीला भरपूर शिकवून एक आदर्श डॉक्टर बनविण्याचे वडिलांचे स्वप्न होते. त्यामुळे वडिलांनी श्रद्धाला नळदुर्ग येथील Doctor Babasaheb Ambedkar International English School येथे घातले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यानंतर वाघासारखी डरकाळी फोडणार हे वडिलांनी ओळखलं होतं. त्यामुळे श्रद्धाला दररोज आणणे नेणे, शिक्षकांच्या भेटी घेऊन तिच्यातील कमतरता विचारत असे. श्रद्धा ही दररोजचा अभ्यास दररोज करून कुठलीही खाजगी शिकवणी न लावता पहिलीपासून ते दहावीपर्यंत वर्गातील आपला पहिला नंबर श्रद्धाने हलू दिला नाही. अचानकच परीक्षा दोन महिन्यावर आली असता डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये श्रद्धाच्या वडिलांचं नळदुर्ग येथे अपघात होऊन दुर्दैवी मृत्यू झाला. श्रद्धावर आभाळ कोसळले. घरातील कर्ता गेल्याने घर उघडे पडले. श्रद्धाला नैराश्य आले. त्यातून श्रद्धा सावरली आणि वडिलांचे स्वप्न साकार करायचे असेल तर आपणास अभ्यासच करावा लागेल, खचून जाऊन जमणार नाही अशी खुणगाठ बांधून श्रद्धा दहावीचा अहोरात्र अभ्यास सुरू केला. वडिलांचे दुःख बाजूला सारून श्रद्धाने दहावी परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून केंद्रात पहिली आली. त्यामुळे वडिलांचे स्वप्न तिने साकार केले. श्रद्धाला लातूर येथे शाहू महाविद्यालयात नीटची तयारी करून यम्स मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळवून एक आदर्श डॉक्टर बनायचे तिचे स्वप्न आहे. त्यामुळे संत तुकाराम सामाजिक संस्थेच्या वतीने श्रद्धा चिमणे हिचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच तथा महात्मा गांधी तटनामुक्त समितीचे सचिव प्रबोध कांबळे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून बालकल्याण समितीचे सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके, जवाहर महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न कंदले, ज्येष्ठ पत्रकार तथा उद्योजक सचिन तोग्गी, श्रद्धाची आई संगीता चिमणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यासाठी संत तुकाराम सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला होता. धन्यवाद.
आज नळदुर्गच्या इथल्या तुळजाभवानी शेतकरी साखर कारखान्याजवळ राहत असलेली संजीव चिमणे ही इयत्ता दहावीमध्ये चांगले गुण घेऊन विद्यालयामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याची मुलाखत आपण आपल्या या Dharashiv News चॅनलसाठी घेत आहोत. श्रद्धा, तू तुझं नाव आणि हे सांग पूर्ण.
माझे नाव श्रद्धा संजीव चिमणे. मी डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक नर्सरी ते दहावी शिकले. तिथून मी दहावी दहावी बोर्ड्समध्ये मला अठ्ठ्याण्णव टक्के टक्केवारी घेऊन मी उत्तीर्ण झाले आणि माझा पहिला शाळेतील पहिला क्रमांक पटकावला.
कोणत्या विद्यालयामध्ये होती तू?
Doctor Ambedkar International English Medium School.
आता एवढे पर्सेंटेज पडले, तुझ्या मनासारखे मिळालेत हे सर्व?
हां, म्हणजे जेवढा अभ्यास केला त्याच्या प्रमाणे तर मिळाले. कारण वडिलांचं निधन झालं त्यावेळेस मला वाटलेलं की नाही होणार माझ्याने काहीही. तेव्हा ती बातमी ऐकल्यानंतर मीही खचून गेले होते. जे वाचेल ते सुद्धा लक्षात राहत नव्हतं. असं वाटलेलं नाही होता आपल्याने, काहीही वाचेल ते कळायचं नाही. पण नंतर कळलं, नंतर हे क वाटलं की आपल्या वडिलांना हवं होतं की आपणही काही आम्ही डॉक्टर बनावं. माझे वडील एक्स मिलिटरी मॅन होते. त्यां त्यांनी देशाची सेवा केली. माझी आई ती एक नर्स म्हणून काम करते. ती तीही आरोग्य से आरोग्यसेविका आहे. मलाही देशासाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या आई वडिलांचं नाव रोशन करायचं आहे. त्या त्यामुळे मी ठरवलं की आपल्याला अभ्यास करावाच लागेल, जिद्दीने जिद्दीने व चिकाटीने करावंच लागेल. त्याशिवाय दुसरा आपल्याकडे कोणताही पर्याय नाही.
आता एवढ्या अशा अ, मोठ्या परिश्रमातून तुला एवढे चांगले मार्क्स मिळाले, पुढं तुला कोणत्या फील्डमध्ये जायचं आहे, क्षेत्रामध्ये जायचं आहे?
मला आता यानंतर मी नीटची तयारी करेल आणि डॉक्टर बनण्याचं माझं एक स्वप्न आहे.
या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडे काय आहे?
हां, डिप्रेशनमध्ये तर मी सुद्धा होते, पण आपल्याला आपल्या आई-वडिलांसाठी कितीही जरी झालं तरी अभ्यास करावाच लागेल. अभ्यास करण्याची सोपी पद्धत असते की आपल्याला जे कळेल ते आपण वाचायचं आणि तेच समजून घ्यायचं. समजून घे रटणे, एखादी गोष्ट सतत सतत वाचण्यापेक्षा तीच एका एकदा एकदा दोनदा वाचून ते समजून घ्यायची आणि अभ्यास करायचा त्याच गोष्टीचा. आणि आपल्याला कितीही जरी झालं तरी अभ्यास एकच मार्ग असतो चांगल्या भविष्यासाठी.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.